चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवन असून थंड हवेचे ठिकाण आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी असते. विशेष करून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक चिखलदऱ्यात येतात. अमरावती, नागपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा अशा संपूर्ण विदर्भातून तसेच महाराष्ट्रातील व मध्य प्रदेशातील सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात चिखलदऱ्यात येतात. मात्र पावसाळ्यात जंगल सफारी बंद असते, कारण पावसाळ्यात रस्त्यांची अवस्था दयनीय असते. जंगलातले रस्ते पावसामुळे खराब होतात, त्यामुळे पावसाळ्यात जंगल सफारी बंद असल्यामुळे पर्यटकांना जंगल सफारीचा आनंद घेता येत नाही. 2 ऑक्टोबर पासून चिखलदरा जंगल सफारी सुरू झाल्यामुळे विदर्भातील पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच स्थानिक जिप्सी चालक मालक यांच्यामध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण आहे, कारण जंगल सफारीसाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची पसंती असते आणि त्यामुळे चिखलदऱ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक जंगल सफारीसाठी येणार आहेत व त्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. पर्यटन व्यवसायाला सुद्धा चालना मिळणार आहे. त्या माध्यमातून स्थानिकांच्या हातात पैसा खेळणार आहे, त्यामुळे स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयापासून वैराटपर्यंत जंगल सफारी सुरू करण्यात आली असून पर्यटकांना पुष्पगुच्छ देऊन जंगल सफारीची सुरुवात करण्यात आली. यासोबतच स्थानिक गाईड युनियनला सुद्धा रोजगार उपलब्ध होणार आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण आहे. यासोबतच विदर्भातील पर्यटकांचा जंगल सफारीला प्रथम पसंती असल्यामुळे ही जंगल सफारी सुरू झाल्यामुळे विदर्भातील पर्यटकांमध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण आहे. या जंगल सफारीमध्ये प्रामुख्याने वाघ, अस्वल, रानगवे, हरिण, सांबर, बिबट अशा अनेक वन्य प्राण्यांचे दर्शन पर्यटकांना या जंगल सफारीच्या माध्यमातून होईल, हे विशेष. चिखलदरा येथे 34 जिप्सी गाड्या आहेत व वैराट जंगल सफारी बुधवारपासून सुरू केलेली आहे, त्यामुळे पर्यटकांना जंगल सफारीचा लाभ घेता येईल अशी प्रतिक्रिया वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल धाईत यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.